मंडळी, कश काय हस? देखा, आमनीकडे पुरणपोळीना स्वयंपाक चालू आमनी घर. आणि देखा, पुरण भरायना आता पुरणपोळीमा. आणि दक्षू बसेल अठ आमनी अठ. आणि पुरणपोळीना स्वयंपाक चालू. आज पोळा ना, त्यामुळे तर एकदम भारी पुरणपोळी बनाडा ना आमनी घर. आणि दक्षू नुसता खावासाठी कवाना वाट देखी रायना पुरणपोळीना, कव बनीन, कव बनीन, नुसता हसी रायना. या अशा लाटाना परातवर, पूर्णपणे परात, जेवढी परात तेवढं मोठी पुरणपोळी बनाडाना पहिलं. हे देख, चूल लाईस तू पेटी राहिनी, खापर आमना. आणि ये मग तूप, आम्ही तूप लाईसनी पुरणपोळी बनाडाना. या अशा पद्धतीने पुरणपोळी आतोली आता. अशा कराना मस्त. अशा आतोलेला पडे तिला पुरणपोळीला. तुम्ही इकडं कशा बनाडता ते सांगा. बाकी तवावर नाही बनाडता, बाकी खापरवर नाही बनाडता. तर आम्ही खापरवर नाही बनाडचं. तर आम्ही बाई जेमतेम शिकणी आणि टाकी पुरणपोळी आता. अशी पद्धत पुरणपोळीनी तुम्ही देखू शकतास. अशी पुरणपोळी तयार होईनी. तरी आता पलटी मारायना पुरणपोळीला. एक साईड शिजी गई. आता तूप लाई राहिनी. एक तूप लावाना ब्रश आणि स्पेशल तूप लाई राहिना आम्ही, गावरान तूप म्हैसना. आणि आता पलटी माराना दुसरी साईड. अशी पद्धत. आणि दुसरी साईडला बी तूप लाई देवाना, म्हणजे पुरणपोळी एकदम चविष्ट लागेन, एकदम चव देईन पुरणपोळी. अशा पद्धतीने दोन्ही साईडला तूप लावाना. तरी ही तयार होई गई पुरणपोळी. आता अजून थोडी शिजायला ठेवी ती. आता दुसरी पोळी, पुरणपोळीना पुरण भरायला आहे ना. तरी पुरणपोळी तयार होई जाईल आता. देखा मित्रांनो, ही अशी पद्धतीने पुरणपोळी आणि तिला लगेच घडी करीसनी थै देवाना. हे देख, पुरणपोळी तयार होई जाईल. तरी हातला बी चटका लागे, पण तशाच पुरणपोळी खाणार ते असं करणं पडं काम. तरी या देख, चटका लागला तरी बी हसी राहणार घरना माणसा. आणि दक्ष तो पक्का कार्यक्रम देखी राहणार बारे. मित्रमंडळी, पुरणपोळीना स्वयंपाक कंप्लीट होई गया. तर या देखा आमना नंदी बैल, नंदी बैल लैलत आणि आता तेसनी आम्ही पूजा कर्ज आणि मग उपास सोडवज. तरी तुम्हाला कशा वाटत आमना नंदी बैल हे देखा. तरी आता पूजासाठी तयारी सुरू होई गई. ताट आणा घ्या आरतीना, आता आरती वगैरे कर्ज आणि मग जेवण कर्ज. दक्षू पूजाला बसना, हात जोड. मग देख, आता हात जोडीसनी नंदी देवनी पूजाला बसेल. आणि पूजा सुरू होई गई. तरी मित्रमंडळी, आमनी पूजा सुरू होई गई. आता पूजा करलेव नंदी बैलना. ओम नंदीदेवाय नमः. ओम नंदीदेवाय नमः. ओम नंदीदेवाय नमः. ओम नंदीदेवाय नमः. नंदीदेवाय नमः. हे नंदी महाराज, आज तुना सण पोळा, तर आज तुम्हाला भोग दिदाव, ती स्वीकार कर आणि आम्हाला जेवानी आज्ञा दे नंदी महाराज. जय नंदी महाराज. मित्रमंडळी, देखा, रशी तयार होई गई आपली एकदम चकाचक. आणि आता भात तयार होई गया. आणि आता भज्या पाडजं, तेल गरम ह, आणि वटं पीठ. आणि अठं खीर सुद्धा तयार होई गई आमनी. हे देखा, खीर एकदम दूधनी प्युअर. मित्रमंडळी, आता भजी पाडू. भजीना कॉन्ट्रॅक्ट मानीकडं आता. चला बरं, भजी पाडू आता. सुरू काढा ना.
खुडा टाकेल, खुडा, मिरच्याचा खुडा तयार करा आणि खुडाने भजिया स्पेशल आमन्या. हे देखा, एकदम भारी भजिया राहण्यात मस्त. तर मंडळी, भजिया तयार होई ग्यात. हे देखा, भजिया तयार खुडान्या स्पेशल. हे देखा, स्पेशल खुडान्या भजिया आमन्या. तरी मित्रमंडळी, जेवण वाढाय घ्या. आता जेवणला बशी राहणार आम्ही. अहो देखा, अशा प्रकारे. आणि तिकडं आम्ही पूजा वय गई नंदी बैलनी आणि आमना दक्ष वाकाड आहे ना. अहो देखा, एकदम रशी भात नाही आपला खीरपुरी, खीरपुरी वाकाडी राही ना दणकेबाज. आणि आठ भज्या आमन्या काढेल. मित्रमंडळी, चला जेवायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लवकरात लवकर जोरदार सबस्क्राईब करा मित्रांनो. चालेल बरं, ओके, बाय.